निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेर शहरात मुद्दामहून काही दिवसांपासून जाणीवपूर्वक शांतता भंग करण्याचं काम काही समाजकंटकांकडून होत आहे. काल रात्री दिल्ली नाका येथे मुस्लिम जमावानं निमित्त कारण काढून काही हिंदू तरुणांना मुस्लिम जमावानं येऊन मारहाण केली. यानंतर ही बातमी शहरात वाऱ्यासारखी पसरली. त्यानंतर हिंदू संघटना आक्रमक झाल्या. त्यांनी थेट शहर पोलीस ठाण्यात ठिय्या मांडला. यावेळी संदीप देशमुख यांनी आमदार अमोल खताळ यांना फोन करून घटनेची सविस्तर माहिती दिली. तर मनसे नेते योगेश सूर्यवंशी हे देखील मोठे आक्रमक झालेले बघायला मिळाले. येथून पुढे ही चाललेली भाईगिरी सहन करणार नाही असं ठणकावून यावेळी योगेश सूर्यवंशी यांनी सांगितलं. बांगलादेशमध्ये हिंदूंवर मोठा अत्याचार सुरू आहे, त्यामुळे हिंदू आधीच आक्रमक झालेत. त्यातच संगमनेर येथे वारंवार हिंदूंवर अत्याचार होतो आहे. कत्तलखाने देखील बंद होण्याचं नाव घेत नाहीये. त्यामुळं पुन्हा एकदा हिंदू आक्रमक होत आहेत.
आज या ठिकाणी संगमनेर शहरामध्ये दिल्ली नाका परिसरात काही मुस्लिम समाजाच्या गुंड प्रवृत्तीच्या मुलांनी आपल्या मुलांना काहीतरी थोडा किरकोळ ॲक्सिडेंटचा प्रकार होता, तर ते तिथं मारहाण करीत होते आपल्या हिंदू समाजाच्या एका कार्यकर्त्याला. म्हणून दोन जण तिथं सोडवायला गेले. सोडवायला गेले असताना त्यांना पंचवीस ते तीस जणांनी प्रचंड बेदम मारहाण केली. आतमध्ये कॉपच्यामध्ये घेऊन त्यांच्या हातातले मोबाईल, गळ्यातली एकाची साखळी काढून घेतली आणि बेदम त्यांना मारहाण केली. ही मारहाण करत असताना त्या ठिकाणी एवढी दहशत तयार झाली होती का कोणी थांबलं तरी ते मारहाण करीत होते. म्हणजे हे काय आपल्या संगमनेर म्हणजे काय काय पाकिस्तान नाही. त्यांनी आता नीट राहायचं इथून पुढं. हे जर असे प्रकार जर आता वारंवार घडत होते, परंतु आता या ठिकाणी सरकार बदललेलं आहे, आमदार पण बदललेला आहे. या ठिकाणी हिंदुत्ववादी आमदार या ठिकाणी निवडून आलेला आहे. आमदार साहेबांच्या कानावर पण आम्ही हा विषय घातलेला आहे. त्यांनी पण या विषयाची दखल घेऊन ते अधिकाऱ्यांशी बोललेले आहे, पोलीस अधिकाऱ्यांशी. अधिकाऱ्यांनी बी या आरोपीला तातडीने अटक करण्याच्या सूचना दिलेल्या आहे. अधिकारी त्यांना उद्या अकरा वाजेपर्यंत आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे पी आय साहेबांनी का उद्या अकरा वाजेपर्यंत त्यांना आम्ही कोणत्याही परिस्थितीत अटक करू आणि त्यांचा बंदोबस्त करू. जर त्यांनी अटक केली नाही तर आम्ही उद्या अकरा वाजता विश्रामगृहावर जमून आमच्या सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं पुढची भूमिका ठरवणार आहोत.
आता या ठिकाणी पोलीस स्टेशनला खूप प्रमाणामध्ये हिंदू जमलेले आहेत. तर घटना अशी होती की आपल्या हिंदू मुलांना दिल्ली नाक्यावर प्रचंड प्रमाणात मारहाण केली. त्यांच्या ज्या चैन आहे सोन्याच्या साखळ्या काढून घेण्यात आल्या, त्यांचं पैशाचं पाकिट काढून घेण्यात आलं. किमान त्या पाच सहा जणांना मारण्यासाठी पंचवीस ते तीस जण हे जिहादी तिथं एकत्र आले तर मला काय म्हणायचं, कायम हा हिंदू त्या ठिकाणी मार खातो. आता हे सरकार काय काँग्रेसचं नाही, हे सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे. संगमनेरचे आमदार हिंदुत्ववादी आहेत. तर त्या ठिकाणी जी मारहाण झाली याच्या मागं जे झालं ते झालं. हिंदू आता काही शांत बसणार नाही. याचं प्रतिउत्तर इतकं भयानक असेल हे उद्या आम्ही आता येत्या आता उद्या मिटिंग ठेवलेली, त्या मिटिंगमध्ये आम्ही ठरवू. आणि जे अतिक्रमण आहेत दिल्ली नाक्यावर का त्यामुळं जे ह्या घटना घडतात त्या अतिक्रमण काढण्यासाठी प्रथमतः आम्ही मागणी करणार आहोत. दुसरं असं आहे, तिथं पोलीस चौकी बसवण्यात यावी दिल्ली नाक्यावर. तिसरं, हे जे मारणार आहेत यांच्यामध्ये किती बांगलादेशी आहेत याचा शोध पोलिसांनी घ्यावा. हे जे तिकडं मारतायत ना बांगलादेशी आपल्या हिंदूंना, अरे लुंगीवाल्यांनो, दाढीवाल्यांनो, तुम्ही आमच्या गोरगरिबाला एक जणाला धरून मारता, दिल्ली नाक्यावर मारता ना, तुमच्यात दम असेल ना तर आम्ही एवढेच येतो दहा जण, या तुम्ही किती येत, आमच्यात इतका दम आहे ना का आम्ही हिंदुत्ववादी सरकार बसू शकतो, तर तुम्हाला लुंगीवर पळायला लावू पण शकतो, एवढा आमच्या दम आहे.
हो, एक नंबर.
फक्त एवढंच आहे, ज्या पद्धतीने त्या मुलांना मारलेले याचं प्रत्युत्तर आम्ही देणार म्हणजे देणार. आणि उद्याच्या ज्या मीटिंगमध्ये जे काही गोष्टी घडतील ते आम्ही तुम्हाला उद्या कळू. जय श्रीराम. जेवण करून नाही आले काय? हे हे उद्या.